नमस्कार. वास्तविकता यशाची या विशेष कार्यक्रमात मी वैष्णवी आपलं स्वागत करते. सर्व प्रेक्षकांना नुकत्याच झालेल्या महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजना. जालन्यातल्या खरपुडी इथल्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये महिलांना विविध प्रकारचं व्यावसायिक प्रशिक्षण दिलं जात आहे. लवकरच येणाऱ्या होळी सणाच्या निमित्तानं या महिलांना सध्या नैसर्गिक रंग तयार करण्याचं प्रशिक्षण दिलं जात आहे. यामुळं या महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकणार आहेत.
बचत गट असो, शेतकरी महिला असो, त्यांना विविध प्रकारचं व्यावसायिक प्रशिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम जालन्यातल्या खरपुडी इथलं कृषी विज्ञान केंद्र करत आहे. आता होळी, रंगपंचमी येत असल्यामुळे तसंच रासायनिक रंगांपेक्षा नैसर्गिक रंगांकडे लोकांचा कल मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे कृषी विज्ञान केंद्र खरपुडी इथल्या डॉक्टर संगीता कराळे यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांना नैसर्गिक रंग बनवण्याचं प्रशिक्षण दिलं जात आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक महिलांनी रंग बनवण्याचं तंत्रज्ञान अवगत केलं असून बचत गटांच्या माध्यमातून बनवलेले नैसर्गिक कोरडे रंग औरंगाबाद, पुणे, नाशिक अशा विविध भागात विक्रीसाठी पाठवले जातात.
होळीचे जे रंग आहेत बाजारात जे उपलब्ध आहेत त्या रंगामध्ये खूप केमिकल्स असतात आणि त्याचा परिणाम आपल्या त्वचेवर, आपल्या शरीरामध्ये गेल्यानंतर कॅन्सरसारखे भयानक आजार देखील याच्यापासून उद्भवतात आणि त्वचेचे आजार जे आहे की ते आपल्याला की खूप भरपूर प्रमाणात म्हणजे खूप त्रासदायक आहेत की ज्यापासनं खूप मोठे मोठे आजार होतात. तर हे न होण्यासाठी आणि आपल्याला नॅचरल पद्धतीने नैसर्गिकरित्या आपल्याला जर रंग पाहिजे असतील की ज्याचा बिलकुल तुम्हाला त्रास होणार नाही, त्वचेला होणार नाही, तुमच्या शरीरामध्ये गेल्यानंतर देखील होणार नाही आणि यासाठी आपण सगळे नॅचरल पद्धतीने नॅचरल गोष्टींचा वापर केला. याच्यामध्ये आरारूट पावडर असेल बेस म्हणून वापरले, पळस फुलं आहे, पालक आहे, झेंडूची फुलं आहेत, बीटरूट आहे, वावडिंगाच्या बिया आहे, हळद आहे, नीळ आहे आणि पालक आहे. अशा पद्धतीने आपण सगळे निसर्गात जे उपलब्ध आहे त्याचे स्रोत वापरून आपण हा रंग तयार केला आणि आपण पाहतोय सगळे इको फ्रेंडली. आता आपण शासन देखील त्याच्यावर भर देत आहे आणि आपण देखील महिलांनी बचत गटातून हा व्यवसाय केला तर निश्चित त्यांना त्यांच्या आर्थिक उन्नती पण होईल आणि गावाचा विकास होईल, देशाचा विकास होईल आणि याच्यातनं त्यांना खूप सारं मोठं अर्थार्जन होऊ शकतं.
या उपक्रमामुळे महिला कोरडे पर्यावरणपूरक रंग बनवून त्यांची विक्री करून चांगले पैसे कमावू शकणार आहेत. शिवाय पाण्याचा अपव्यय टाळून महिला घरीच रंग बनवून त्यांची विक्रीही करू लागल्यात.
होळी आता अगदी जवळ येऊन ठेपली असल्यामुळे जालना परिसरातल्या महिला पर्यावरणपूरक रंगांच्या विक्रीसाठी सज्ज झाल्या असून या रंगांमुळे अनेकींना रोजगार सुद्धा मिळालाय.
ते या नैसर्गिक कलरमधून आम्ही 5-6 कलरचं प्रशिक्षण घेतलं. निळा, पिवळा, केशरी, गुलाबी कलर त्याचं प्रशिक्षण घेतलेलं आहे. KVKच्या माध्यमातून आम्ही प्रशिक्षण घेऊन नॅचरल कलर कसे तयार करायचं ते शिकलं आहे आणि गटामध्ये आम्ही याच्या माध्यमातून आम्ही एक नवीन रोजगार म्हणून काम करणार आहोत.
होळी किंवा रंगपंचमी आली की पर्यावरण प्रेमींकडून नैसर्गिक रंगांची मागणी वाढू लागते आणि त्यामुळेच महिलांना रोजगार मिळतो, हे या उपक्रमाचं विशेष. या साध्या सोप्या कृतीमधून घरीच पर्यावरणपूरक नैसर्गिक रंग बनवून पाण्याचा अपव्यय टाळून रंगपंचमी कोरड्या रंगांनी साजरी करणं ही काळाची गरज आहे आणि त्यासाठी कृषी विज्ञान केंद्रांनी महिलांना हे प्रशिक्षण देऊन मोठी चळवळ उभी केली आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेच्या मदतीनं वाशिमच्या शंतनू व्यवहारे यांनी स्वतःचा लाकडी घाणा तेलाचा उद्योग सुरू केला आहे. यामुळे ते स्वतः तर आत्मनिर्भर झालेच, पण इतर 5 ते 6 जणांनाही यामुळे रोजगार उपलब्ध झाला आहे.
राज्यातल्या तरुणांनी स्वावलंबी बनावं आणि त्यांनी रोजगार मागणारे नाही तर रोजगार देणारे बनावं या उद्देशानं मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना सुरू करण्यात आली आहे. वाशिम जिल्ह्यातल्या शंतनू व्यवहारे या तरुणानं या योजनेचा लाभ घेऊन स्वतःचा वत्सगुल्म लाकडी तेल घाणा उद्योग सुरू केला आहे. या योजनेसाठी त्यांनी प्रथम ऑनलाईन नोंदणी केली. आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर त्यांना बँकेतून 10 लाख रुपयांचं कर्ज मिळालं. त्यातून त्यांनी आवश्यक त्या साहित्य आणि यंत्राची खरेदी केली. महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्राच्या वतीनं त्यांना या उद्योगासाठी आवश्यक ते मार्केटिंग, ग्राइंडिंग, पॅकेजिंग तसंच संभाषण कौशल्याचं मार्गदर्शन मिळालं.
आपण CMEG through या स्कीमचा लाभ घेतलेला आहे. आपण त्या लाभमध्ये 10 लाखाचा हे लोन घेतलेले आहे. त्या लोनमधून आपण मशिनरीज या विकत घेऊन त्यांना त्यामध्ये आपण शेंगदाणा तेल, करडई तेल, बदाम तेल, अक्रोड तेल, सूर्यफूल, नंतर एरंडा तेल हे सर्व तेलांचे उत्पादन करत आहे. या उत्पादना थ्रू आपण 5 ते 6 जणांना रोजगार देत आहे.
एक चांगल्या पद्धतीचं शुद्ध आरोग्यवर्धक तेल ते निर्माण करतात आणि त्यांच्या ग्राहकांना संतुष्टी देऊन सेवा पुरवतात. आणि योजनेचा फायदा घेऊन ज्या पद्धतीने मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी 5 ते 6 रोजगारांना रोजगार देखील दिलेला आहे, याचं देखील आम्हाला समाधान वाटतं.
या योजनेच्या साहाय्यानं शंतनू यांनी यशस्वी उद्योग सुरू केला आहे, पण त्यांनी 5 ते 6 जणांसाठी रोजगारही उपलब्ध करून दिला आहे. शंतनू व्यवहारे यांच्यातील परिश्रम आणि चिकाटी इतर तरुणांसाठी आदर्श ठरत आहे.
इथं काम करत आहोत 1.5 वर्षापासून. इथे मला 10,000 रुपये पगार आहे. माझ्यासोबत अजून 4-5 जण आहेत.
तर मला इथं शासनाच्या योजनेमुळे इथं मला पगार भेटते, काम भेटलं, समाधानी आहे आणि मी इथं चांगलं काम करत आहो.
या उद्योगातून शेंगदाणा तेल, बदाम तेल, अक्रोड तेल, सूर्यफूल तेल आणि एरंडेल तेल तयार केलं जातं. कोणत्याही रसायनाचा वापर न करता बनवलेलं हे तेल त्याच्या उत्कृष्ट गुणवत्तेमुळे लोकांमध्ये लोकप्रिय होत आहे. त्यामुळे स्थानिक बाजारपेठेसह राज्यभरातून या तेलाला चांगली मागणी येत आहे.
मागले 2 वर्ष झाले इथनंच आम्ही तेल खरेदी करतो. हे तेल लाकडी तेल घाण्यामधून काढलेलं असल्यामुळं शरीरासाठी पोषक आणि बाकी स्वयंपाक वगैरे चविष्ट सुद्धा होतो. ॲज कम्पेअर बाकी मार्केटेड प्रोडक्टपेक्षा इथलं तेल चांगलं राहतं. आणि आजकाल बाकी इकडे भेसळयुक्त जगामध्ये आजकाल इथे आम्ही डोळ्यांना यांचं प्रोडक्शनसुद्धा पाहिलं आहे. त्याच्यामुळं यांचं हायजीनयुक्त ते असं सगळं त्यांचं प्रोडक्शन आहे. त्याच्यामुळं आम्ही नेहमी विश्वासानं इथून तेल घेतो.
स्वतःचा उद्योग सुरू करू पाहणाऱ्या तरुणांना मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेनं बळ दिलं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशिम.
प्रेक्षक हो, कुठेही जाऊ नका, घेऊयात छोटीशी विश्रांती.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी अन शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी, आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
श्रीअन्न यानी मिलेट्स. तो जी नमस्कार, मैं रणवीर बरार और मैं लेके आ रहा हूं फ्लेवर्स ऑफ श्रीअन्न केवल दूरदर्शन पर, जहां हम बनाएंगे अमेजिंग, एग्जॉटिक और tasty recipes with millets, because trust me, millets are back. और अगर आप मिलेट्स खाते हैं तो सही खाते हैं, क्योंकि वो कहते हैं ना, ईट राइट इंडिया.
FSSAI प्रस्तुत करत आहे फ्लेवर्स ऑफ श्री अन्न, सेहत और स्वाद के संग. प्रसारण दर सोमवारी रात्री 8 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण.
क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी 6 वाजता आणि पुन्हा प्रसारण दर बुधवारी सकाळी 9:30 वाजता, फक्त सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेमुळे लाभार्थ्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होत आहेत. अकोला जिल्ह्यातील कुंभारी येथील सुषमा दिलीप आगळे यांनी या योजनेच्या माध्यमातून केलेल्या प्रगतीचा घेऊयात आढावा. मत्स्यपालन व्यवसायासाठी केंद्र शासनाच्या वतीनं प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना राबवली जात आहे. त्याअंतर्गत अकोला जिल्ह्यातल्या कुंभारी इथल्या सुषमा दिलीप आगळे यांना 2021मध्ये गोड्या पाण्यातील फिनफिश हॅचरीज मत्स्यबीज उत्पादन केंद्र प्रकल्प मंजूर करण्यात आला आहे. यासाठी सुषमा यांना सरकारकडून अनुदानही मिळालं. 2022मध्ये हा प्रकल्प पूर्ण झाला. या प्रकल्पामध्ये 2023-24 या वर्षात 1 कोटी तर 2024-25 या वर्षात 1 कोटी 10 लाख मत्स्यबीजांची निर्मिती करण्यात आली.
या योजनेची प्रकल्प किंमत 25 लक्ष रुपये असून मला महिला या प्रवर्गातून 60% अनुदान म्हणजे 15 लक्ष मिळाले. मी सन 2023-24मध्ये पहिला प्रयोग घेतला असून मला पहिल्या वर्षी 1 कोटी मत्स्यजिरे उत्पादन घेतले आहे. तसेच मी माझ्या या प्रकल्पावर मासे पकडणे, त्यांना खाद्य देणे, औषधोपचार इत्यादी करिता 4 मजूर ठेवले आहेत. त्यांना सुद्धा या ठिकाणी रोजगार उपलब्ध झाला आहे. यासाठी मी केंद्र आणि राज्य शासनाचे आभारी आहे.
कुंभारी इथं सुरू असलेल्या मत्स्यबीज केंद्रामुळे स्थानिक पातळीवरील मत्स्य व्यवसाय करणाऱ्या सहकारी संस्थांची गरज भागवली जात असल्याची माहिती सहाय्यक मत्स्य व्यवसाय आयुक्त अमित जाधव यांनी दूरदर्शनशी बोलताना दिली.
या मत्स्यबीज केंद्रातून त्यांनी आतापर्यंत 110 लक्ष मत्स्यबीजाची निर्मिती केली असून त्या मत्स्यबीजाची विक्री त्यांनी मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था तसेच मत्स्य व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांना केली आहे व त्यातून त्यांनी 4 लोकांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत स्थानिक लेवलवर मत्स्यबीज निर्मिती करून इथल्या मत्स्य व्यवसाय सहकारी संस्थांची गरज स्थानिकरित्या भागवली जावी हा या योजनेचा, या पूर्ण केंद्राचा उद्देश आहे. व यातून त्यांनी मत्स्यबीज निर्मिती करून पूर्ण इथे पुरवण्यात येत आहे त्यांच्याकडून आणि त्यांच्यामार्फत इतर लोकांनाही रोजगार प्राप्त होत आहे.
प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेच्या माध्यमातून मत्स्यबीज केंद्रांची निर्मिती हा प्रभावी शेतीपूरक व्यवसाय म्हणून उदयाला येत आहे. यामुळे स्थानिक पातळीवर रोजगार निर्मितीही होत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे, अकोला.
धुळे तालुक्यातल्या नलिनी देवरे यांना आता ड्रोन दीदी अशी नवीन ओळख मिळाली आहे. यासाठी त्यांना नारी शक्ती सक्षमीकरणाअंतर्गत यासाठीचं प्रशिक्षण आणि आवश्यक यंत्रणा देण्यात आली आहे. यामुळे त्यांना रोजगार उपलब्ध झाला असून त्यांनी सरकारचे आभार मानले आहेत.
नमो ड्रोन दीदी ही केंद्र सरकारची योजना महिलांच्या नेतृत्वाखालील बचत गटांना कृषी क्षेत्रातील सेवा पुरवण्यासाठी ड्रोन तंत्रज्ञानाच्या मदतीनं सक्षम करत आहे. धुळे जिल्ह्यातल्या नलिनी देवरे या ड्रोन दिदींनाही सरकारच्या वतीनं दिलेल्या प्रशिक्षणानंतर ड्रोन आणि इलेक्ट्रिकल व्हेकल, जनरेटर आणि बॅटरी असा पूर्ण सेट देण्यात आला. नलिनी स्वतः शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन पिकांवर कीटकनाशक, खत फवारणी करून देतात. यासाठी त्या नाममात्र शुल्क आकारतात.
गेल्या 2 महिन्यापासून मी शेतात स्वतः जाऊन ड्रोन फ्लाय करते. 1 एकरला 300 रुपये प्रमाणे आम्ही चार्ज घेतो. 1 एकर करायला मला ह्या ड्रोनद्वारे फक्त 7 मिनिटं लागतात. तसेच ह्या ड्रोनचा असा फायदा आहे की आजकाल शेतकऱ्यांना मजूर भेटत नाही आणि भेटले तरी पंपाद्वारे फवारणी केली जात होती या पहिले, आणि पंपाने फवारणी केल्यामुळे क्रॉपला जे काही रिझल्ट मिळायचे ते मिळत नव्हते. तर आतापर्यंत मी 70 एकर फवारणी इथे केलेली आहे. आज मी सक्षम नारी बनलेली आहे. तसेच मला आज रोजगार उपलब्ध झालेला आहे ड्रोनमुळे.
नलिनी देवरे यांनी पुण्यातल्या सासवडमध्ये ड्रोन पायलट म्हणून प्रशिक्षण घेतलं. यामध्ये त्यांनी काम करताना येणाऱ्या अडचणी तसंच विविध तांत्रिक बाबींचा अभ्यास केला, तसंच प्रात्यक्षिकही केली. त्यानंतर त्या मान्यताप्राप्त ड्रोन दिदी म्हणून कार्यरत आहेत. आतापर्यंत त्यांनी 70 एकरावर फवारणीचं काम केलं आहे. ड्रोनमुळे पूर्ण शेतावर व्यवस्थित फवारणी होते आणि औषधाचीही बचत होते, तसंच खर्चही कमी होतो. यामुळे शेतकऱ्यांनाही ड्रोन दिदीची चांगली मदत होत आहे. नलिनी यांच्याकडून शेतात फवारणी करून घेतलेले शेतकरी दीपक वाघ यांनी आपला अनुभव दूरदर्शनसोबत बोलताना सांगितला.
मागच्या वर्षी माझा प्रॉब्लेम हातपंपांनी केला होता. कमीत कमी 17 एकरला मला कमी 200-300 लिटर पाणी लागायचं होतं. पण आता मी फवारणी केल्यानंतर मला 100 लिटरमध्ये पूर्ण 100 किंवा 150 लिटर पाणीमध्ये माझा 17 एकर फवारणी होऊन गेलेली. परत मला जिथे 20,000चा फवारणी लागत होती, त्यावेळेस मला आता फक्त 5,000च्या फवारणीत माझं काम होऊन गेलेलं आहे. आणि हा मोठा फायदा म्हणजे की फक्त नमो ड्रोनमुळे झालेला आहे माझा.
ह्या जर तंत्रज्ञानाचा फायदा शेतकरी बंधूंनी घेतला तर खूपच चांगलं आणि वेळही वाचेल आणि उत्पन्न वाचेल. याच्यासाठी शासनाने योजनासुद्धा आणलेली आहे. साधारणतः आपण बघायला गेलो की ज्या ड्रोनची किंमत किती, तर या ड्रोनची किंमत साधारण 10 लाख रुपये, पण केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून याच्यामध्ये सबसिडी मोठ्या प्रमाणावर आहे आणि खास करून या सबसिडीमध्ये जे महिला बचत गट आहे त्यांच्यासाठी 80% सबसिडी याच्यामध्ये दिलेली आहे.
ड्रोनच्या वापरामुळे शेतकऱ्यांच्या कामाला गती आली असून यातून रोजगारही उपलब्ध झाल्यामुळे नलिनींसारख्या अनेक ड्रोन दिदी आता आत्मनिर्भर बनल्या आहेत. ड्रोन दिदी योजनेच्या माध्यमातून ड्रोनसारख्या नव्या तंत्रज्ञानाची ओळख महिलांना होत आहे. या ड्रोन दिदी आता ग्रामीण भागातला महिला सक्षमीकरणाचा नवा चेहरा बनत आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी ऋषिकेश अहिरराव, धुळे.
प्रेक्षक हो, कुठेही जाऊ नका, घेऊयात छोटीशी विश्रांती.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी 11:30 आणि सायंकाळी 4 वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद,
सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
अहो.
काय ग अग?
काय हो?
महान जीवनाचे हे शिलेदार,
नाही बनला हा याची जोडीदार. अहो.
काय ग अग?
काय हो?
कार्य प्रतिष्ठा कीर्ती दृष्टा,
मेहनत यांची अति हो श्रेष्ठा.
गाठी जन्माची
ऋणानुबंधाची
गृह गृहस्थीची. जोडी बघा ही खुलून दिसे, जोडी बघा ही खुलून दिसे.
हो आमचे हे.
आमचे हे आमची ही प्रसारण दर बुधवारी संध्याकाळी 7:30 वाजता, पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी 2:30 वाजता आणि रात्री 10 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय.
दही लागताना कोणतं आम्ल तयार होतं?
एक लहान मुलगा होता, त्याचा पतंग नेहमी त्याच्या सर्व मित्रांच्या पेक्षा असा मस्त उंच जायचा.
भांड्यांचं संशोधन असंच पुढे चालू राहणार आहे. पदार्थ बदलत जातील, शिजवायच्या पद्धती बदलत जातील, तशी तशी ही भांडी सुद्धा उत्क्रांत होत जातील.
गारांच्या पावसांबद्दल ॲरिस्टॉटलचं एक म्हणणं होतं, मोठ्या आकाराच्या गारा वरच्या लेवलला तयार होतात आणि छोट्या आकाराच्या गारा खालच्या लेवलला तयार होतात.
इसवी सन दुसऱ्या शतकामध्ये पिंगलाचार्यांच्या छंदसूत्र या भारतीय ग्रंथामध्ये सुद्धा या फिबोनासी क्रमिकेचा उल्लेख आहे.
नोबेल पुरस्काराने सन्मानित झालेले पहिले भारतीय कोण?
भिंगाचा वापर करून ज्यांनी शोधून काढलं त्याचं नाव ल्युवेन हॉक.
हो.
तो काही सायंटिस्ट नव्हता बरं का.
तेव्हा मंडळी बघत रहा विज्ञानम जनहिताय.
फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. जालना शहरातल्या 4 महिलांना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाकडून कर्ज मिळालं आहे. त्याच्या मदतीनं या महिलांनी शहरात मॉल सुरू केला आहे. यातून 20 महिलांना रोजगार उपलब्ध झाला आहे.
काहीतरी व्यवसाय केला पाहिजे असा विचार उज्ज्वला भोरे, छाया पवार, साक्षी हराळ आणि स्वप्नील काकडे यांच्या आईंनी केला. त्यातून जालना शहरात सुसज्ज एका छताखाली लागणाऱ्या सर्व वस्तू पुरवण्याचा विचार पुढे आला. यासाठी आर्थिक पाठबळ लागणार होतं. अशावेळी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ या तीन महिलांच्या सोबत स्वप्नील काकडे यांच्या पाठीशी उभे राहिले. या चौघांना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून 35 लाख रुपयांचे कर्ज मिळाल्याने जालना शहरात डिलाईट सुपर मार्केट या एका चांगल्या मॉलची सुरुवात झाली. या चौघांनी व्यवसाय सुरू करताना मॉलमध्ये महिलांना प्राधान्य देण्याचे तसंच महिला बचत गटाच्या वस्तूंची विक्री करण्यासाठी प्राधान्य देण्याचे ठरवले. त्यानुसार आज या व्यवसायात परिसरातील गरजू 20 होतकरू महिलांना सामावून घेत रोजगार उपलब्ध करून देण्यात आला आहे.
ध्येय हाच होता की सर्वात पहिल्यांदा महिलांसाठी आम्हाला हे व्यवसाय सुरू करायचा होता. आम्ही पण महिलाच आहोत, आम्ही पार्टनर सर जे आहेत ते, आणि महिलां मिळूनच आम्ही हे व्यवसाय सुरू केला, जेणेकरून महिलांनाच आम्ही प्राधान्य देऊ या गोष्टीमध्ये, महिलांनाच आम्ही पुढं घेऊन येऊ आणि त्यांची रोजीरोटी आणि त्यांनी स्वतःच्या घरामध्ये सहकार्य मिळावं त्यांचं, आणि हेच आमचा मेन हेतू होता.
उत्कृष्ट व्यवस्थापन, महिलाद्वारे दिली जाणारी तत्पर सेवा, चांगल्या प्रतीच्या वस्तू, विनम्र सेवा, गुणवत्ता यामुळे अल्पावधीतच हा मॉल परिसरात प्रसिद्ध झाला आहे. जालना शहराच्या अंबड चौफुली भागात महामार्गावरच हा मॉल असल्याने परिसरातील नागरिकांसाठी हाकेच्या अंतरावर असल्याने दिवसभर ग्राहकांची वर्दळ असल्याचे उज्ज्वला भोरे सांगतात.
अण्णासाहेब विकास महामंडळ योजनेचं वर्तमानपत्रामध्ये वाचलं आणि देवगिरी सहकारी नागरी बँकमध्ये गेलो आणि तिथे संपर्क साधला, तर त्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि त्यातून आम्हाला 35 लाखाचं निधी त्यांनी उपलब्ध करून दिला आणि 50 लाखापर्यंतचा जो व्याजदर आहे तर ते खेळतं भांडवल आम्हाला त्यांनी उपलब्ध करून दिलं. तर मी महाराष्ट्र शासनाला पण आभार व्यक्त करते आणि नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांना पण मी आभार व्यक्त करते की त्यांनी आम्हाला त्यांच्या सहकार्यामुळेच आमचा हा व्यवसाय सुरू आहे.
या मॉलचे व्यवस्थापन महिलांच्या हाती असल्याने आम्हाला इथे काम करायला उत्साह येतोच, शिवाय वेळोवेळी मिळणाऱ्या सूचना, मार्गदर्शन यांमुळे आम्ही ग्राहकांना चांगली सेवा देऊ शकतो, असं इथे काम करणाऱ्या राजश्री गर्जे सांगतात.
ह्या चार महिला ज्या आहेत त्यांनीच चालवलेलं आहे आणि त्यांच्यामुळे आम्हाला कामही मिळते आणि बचत गटाचे जे आहे त्यांच्या मदतीनं हे काम सुरू आहे आणि आम्हाला खूप त्यांची मदत मिळते.
अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामुळे या चार महिलांच्या व्यवसायाचे स्वप्न पूर्ण झाल्याने त्या सरकार व महामंडळाचे आभार मानतात. इथे काम करणाऱ्या महिला देखील त्यांना रोजगार उपलब्ध झाल्याने या चार महिलांसह महामंडळाचे आभार व्यक्त करतात. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आर्थिक पाठबळ देऊन व्यवसायाच्या संधी उपलब्ध करून देत आहे. जास्तीत जास्त पात्र व्यक्तींनी या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन या महिला करतात. महिलांची एकी आणि अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाच्या मदतीने जालना शहरातील नागरिकांना एका चांगल्या सुपरमार्केटची सुविधा मिळाली आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
याबरोबरच वास्तविकता यशाची या कार्यक्रमाचा हा आजचा भाग इथेच संपला. हा कार्यक्रम आपण DD Sahyadri news या आमच्या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. या कार्यक्रमाविषयीच्या आमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. पुन्हा भेटूयात पुढल्या भागात नव्या यशोगाथांसह. नमस्कार.
खुले आसमान हे सर्वांचे, मुक्त व्यासपीठ हे सह्याद्रीचे, ज्ञान विकास रंजकतेचे सखी.
घरातल्या.